सरोज मात्र कलावरती खूप भडकलेली असते. सरोज कलाला म्हणते की जे काही तू करते आहे ना ते सगळं मुद्दाम करते आहे. माझ्या मुलाला त्रास देण्याचा प्रयत्न तू करते आहे. त्याला मुद्दाम अन्न खायला घातले तू. त्याला मुद्दाम डॉमिनेट करण्याचा प्रयत्न तू करू नकोस. जे काही होत आहे ना हे सगळं काही फक्त तुझ्यामुळे होत आहे. परत तू असं काही करू नकोस, अशी वॉर्निंग सरोज कलाला देत असते. तेव्हा सरोज म्हणते की हे बघा सरोज मॅडम, मला माहिती नव्हते की अद्वैतला हे सर्व चालत नाही आणि मला मान्य आहे की माझी चूक झाली म्हणून, परंतु तुमच्यासमोर ताट आले तर बघितलं ना त्याने किती आनंदाने ते खाल्लं. तेव्हा सरोजला आणखीनच राग येतो. सरोज रागाने म्हणते की हो, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तू अजून माझ्या अद्वैतला त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. त्याला डॉमिनेट करण्याचा प्रयत्न तू करूच नको. तुझी मतं तू त्याच्यावरती लादू नकोस. कला म्हणते की हो सरोज मॅडम, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की त्यालासुद्धा स्वतःची बुद्धी आहे. त्याला कोणी असं डॉमिनेट करायला नको आहे. जे काही आहे तर त्याने स्वतःच्या मनाने विचार करून निर्णय घ्यायला हवा, स्वतःच्या बुद्धीने विचार करायला हवा. तो स्वतंत्र आहे, त्यामुळे दुसऱ्यांच्या बुद्धीने विचार करायला लावणं हे चुकीचं आहे. तेव्हा लगेच सरोज रागाने रूममध्ये निघून येते. रूममध्ये आल्यानंतर अद्वैतला विचारते की अरे तुला बरं वाटतं का? तेव्हा अद्वैत फक्त मान डोलावतो. लगेच सरोज म्हणते की अरे ही मुलगी असं कसं वागू शकते? मला खरंच काही या मुलीचं कळत नाही. अरे तुला सकाळी सकाळी दही आणि ताक चालत नाही, त्या मुलीला माहिती आहे तरीसुद्धा तिने ती भाकरी खायला लावली. एरवीसुद्धा ती तुझ्यावरती हक्क गाजवण्याचा प्रयत्न करते, तुझ्याबद्दल तिला सगळं काही माहिती आहे हे सांगण्याचा ती प्रयत्न करते, परंतु आता मात्र तिची अक्कल कुठे गेली होती? तुला इतका त्रास तिने अगदी ते खायला दिल्यानंतर झाला. बायको बायको म्हणून तिला फक्त मिरवायचं असतं. आणि खरं सांगते की खरंच ही मुलगी मला खरंच खूप असह्य व्हायला लागली आहे. मला ती सहनच होत नाही आहे. इतका त्रास होतोय मला. आपण चांगले आहोत म्हणून या मुलीकडे किती दुर्लक्ष करायचं बरं. अद्वैत म्हणतो जाऊ दे. अद्वैत हा शांत असतो, आराम कर आणि स्वतःची काळजी घे म्हणून सरोज रूममधून बाहेर निघते. कला ही अद्वैतसाठी सूप घेऊन आलेली असते. तेव्हा मात्र कलाचं लक्ष सरोजकडे एकटक पाहत असते. सरोज रागाने कलाकडे बघत असते. सरोज आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा कला विचार करते की नक्की ह्या आमच्या रूममध्ये गेल्या होत्या म्हणजे नक्कीच चांदेकर आणि यांच्यामध्ये काहीतरी बोलणं झालं असेल. आता मात्र ज्या परिस्थितीमध्ये माझ्याकडे बघून ज्या गेल्या आहेत त्यावरनं आमच्या नात्याची आता मला काळजी वाटायला लागली आहे. काहीतरी नक्कीच यांनी चांदेकरला समजावलं असेल. मला चांदेकरला समजावं लागेल. नक्की जे काही तू आत्ता सध्या वागतो आहे ते तुझ्या डोक्यामध्ये जे काही विचार आहेत ना, हे सगळे विचार नक्की तुझेच आहेत ना? तुला कोणीतरी मुद्दाम डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे, असं वागायला भाग पाडत आहे. अद्वैत, मला हे सर्व समजावं लागेल. एकदा का याची दृष्टी बदलली तर अर्धं काम सोपं होईल, असं कला मनातल्या मनात म्हणत असते आणि रूममध्ये येते. अद्वैतला विचारते की काय रे, तुला बरं वाटतंय का? चल आता हे सूप पिऊन घे.
ते म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा अद्वैत तिला विचारतो की काय माझी ॲलर्जी आहे अशी, पुन्हा पुन्हा असं काही घातलं नाही ना की मला अजून एकदा त्रास होईल असं तू याच्यामध्ये काही घातलेलं नाही ना? तेव्हा चांदेकरला ती म्हणते, अरे नाही, काही बदल व्हावा, काहीतरी वेगळं व्हावं म्हणून काल मी भाकरी केली होती, परंतु तुम्ही विचार करायला हवा होता, कारण काल जो काही त्रास झाला खरंच त्याबद्दल मी सॉरी म्हणते, असं कला त्याला म्हणत असते. कला म्हणते की अरे मी केव्हाची वाट पाहते की that's okay तू म्हणशील. तेव्हा अद्वैत म्हणतो, no, not at all, that's not okay. आपण फक्त स्वतःची मनमानी करायची आणि नंतर कम्फर्टेबिलिटीवरती गप्पा मारायच्या. कला विचारते की चांदेकर अरे असं का म्हणतोयस? अद्वैत म्हणतो, मी जे काही बोलतो आहे ते एकदम बरोबर बोलतो आहे. तुला माझ्या साध्या साध्या गोष्टी माहिती नाही, किती दिवस झालं तू या घरामध्ये राहते. थोडक्यात म्हणजे काय, आपण फक्त आपल्या मनासारखं वागतो, समोरच्याला काय हवं काय नको याकडे लक्ष देत नाही. जे काही करायचं ते प्रत्येक गोष्ट आपल्या मनाने करतो. याला नातं म्हणतात का? याला नातं म्हणतात का? नंतर यायचं आणि सॉरी म्हणायचं. नातं म्हणजे काय असतं की एकमेकांच्या ज्या गोष्टी आपल्याला असतात त्या एकमेकांना न सांगता समजल्या पाहिजेत, त्याला नातं म्हणतात. हे सगळं काही असंच असेल तर नातं त्यांच्यात काही अर्थ नाही. नात्याला पुढे कशाला न्यायचं, कारण एकमेकांबद्दल काहीच माहिती नाही आहे, एकमेकांना फक्त त्रास द्यायचा. नाते पुढे नेऊन जे काही उभं होणार आहे ते कोणी फेस करायचं? तुला काय वाटतं आहे? कला म्हणते की मला असं वाटतं की यावेळेस तू फक्त सूप पिऊन घे, त्यामुळे तुला त्रास होत आहे. या विषयावरती आपण नंतरही बोलू शकतो. तेवढ्यात रोहिणी तिथून जात असते. रोहिणीच्या कानावरती अद्वैत आणि कला या दोघांचं बोलणं पडलेलं असतं. हे ऐकू आल्यानंतर ती तिथेच थांबते आणि दाराच्या बाहेर उभे राहून ती ऐकत राहते. अद्वैत कलाला म्हणतो की हे बघ, चल आता खरा विषय निघालेला आहे, त्यामुळे तू पळ काढत आहेस. कला म्हणते, अरे कम्पॅटेबिलिटी या शब्दानेच माझ्या दिवसाची सुरुवात होते आणि शेवटसुद्धा होतो, त्यामुळे पळून जाण्याचा काय विषयच आहे? खरं तर मी कुठे पळून जाऊ, का पळून जाऊ? खरंच चांदेकर, मी तुला सांगते की मी काही प्रश्नांमध्ये अडकलेले आहे, त्यामुळे माझा गोंधळ होतोय. तेव्हा अद्वैत विचारतो, कसला गोंधळ? कला खाली बसते आणि हे सगळं काही चांदेकर, आपल्यामध्ये कम्पॅटेबिलिटी हा शब्द आलाच कुठून? अगोदर तर हा शब्द आपल्यामध्ये नव्हता. बाकीचे सगळे विचार अचानक हे कसे गायब झाले? हा एकच विचार कसा तुझ्या डोक्यामध्ये आला? या सर्व गोष्टींचा मी विचार करते आहे. तुला जे काही एक महिन्यामध्ये आपण शोधून काढायचं आहे आणि जे काही आहे ते सगळं शोधायला एकच महिना का? तुला काही कोणी सांगितलं आहे का, किंवा तू कोणाला सिद्ध करण्यासाठी हे करत आहेस का? तेव्हा रोहिणी बाहेर काही या दोघांचं बोलणं ऐकत असते. मला हा प्रश्न पडलेला आहे की नक्की हे नातं तुला समजून घ्यायचं आहे की दुसऱ्याला समजून द्यायचं आहे?
आपण एकमेकांसाठी कॉम्पॅटेबल आहोत. नाही, हे बघ, लग्न झाल्यापासून आपल्यामध्ये खूप असे वाद तर झालेत, परंतु त्यानंतर पण कोणीतरी तराजू घेऊन बसल्यासारखं हे नवीन आपल्यामध्ये काय सुरू झालं आहे? त्यावरती रोहिणी हे सगळं ऐकून मनात म्हणते की बाप रे, सरोज वहिनी अद्वैत बरोबर जशी खेळ खेळते तशीच ही कलासुद्धा आता त्याच्याबरोबर नवी खेळ खेळायला सुरुवात करत आहे. यामागचा खरा सूत्रधार ही मुलगी शोधण्याचा प्रयत्न करते.